तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही बनवणार आहोत तिळाची रेसिपी. तर तिळाची अशी गोड रेसिपी बनवणार आहोत. तर बघू शकता इकडे घेतलेला आहे एवढा एक प्लेटभर तीळ घेतलेला आहे. तर या तिळाची आता गोड रेसिपी बनवणार आहोत आम्ही आणि त्यामध्ये गूळ टाकणार आहोत. तर गुळामध्ये गोड रेसिपी अशी बनवणार आहोत. तर आधी तीळ भाजून घेणार आहोत, म्हणजेच हावरी. तर येथे आता भाजण्यासाठी हावरी टाकलेली आहे. तर मित्रांनो, ही हावरी आता आम्ही व्यवस्थित असे भाजून घेणार आहोत. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे हावरी भाजून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हावरी चांगली भाजून घ्यायची आहे. पूर्ण भाजून झाल्यानंतर त्यामध्ये गूळ टाकायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हावरी भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता हावरीचा कलर बदली झालेला आहे, म्हणजे आपली हावरी पूर्ण भाजलेली आहे. आता त्यामध्ये बघू शकता हा गूळ लगेच येथे हावरीमध्ये टाकून देणार आहोत. तर हा गूळ आपल्याला लागत आहे तेवढाच टाकायचा आहे, तर मी थोडाच टाकलेला आहे. तर अशा प्रकारे आपली रेसिपी तयार होणार आहे. तर त्यामध्ये अजून अजून थोडा गूळ टाकू. तर हा गूळ आता पूर्ण याच्यामध्ये मिक्स करून घेऊ आपण.
तर आता हावरीची रेसिपी पूर्ण झालेली आहे. तर आता आपण काढून घेऊ. तर इकडं. तर बघू शकता खूप छान अशी रेसिपी तयार झालेली आहे आमची. तर बघू शकता खूप छान अशी हावरीची रेसिपी गुळामध्ये तयार होते. तर ही आपल्याला एकदम घरच्या घरी झटपट पद्धतीने बनवता येते. तर खूप छान अशी तयार होते. तर मित्रांनो आता आमची हावरीची रेसिपी बनवून झालेली आहे. तर बघू शकता खूप छान अशी हावरीची रेसिपी तयार झालेली आहे. तर मित्रांनो एक नंबर अशी हावरीची रेसिपी तयार झालेली आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही सुद्धा घरच्या घरी हावरीची रेसिपी झटपट पद्धतीने बनवू शकता. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडले असल्यास नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा आपल्या मित्रांना. आणि तुम्ही या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन पण दाबा, म्हणजे आमचे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.